वाचण्यासाठी पुंडलिक महाराज साखरे
म्हणलं सर्वच पर्वताला त्याला उपटला आणि हनुमान म्हणू लागले
हम्म महाराज
आणि सांगण्यासाठी ओम यादव तळेगावचे आहेत.
मी घेऊन आलो.
थोडं थोडं ताई खूप असं चांगल्या प्रकारे स्पष्ट उच्चाराने आपण या ओवीला शृंगारित केला, धन्यवाद. आणि सांगणारे सुद्धा कसपटे महाराज खूप असं चांगल्या प्रकारे आपण या प्रस्तुत केलात आमच्या समोर, श्रोत्यांच्या समोर.
नारळ इकडे घ्यावा. होय सांगा.
ओवी क्रमांक बासष्ट.
पुंडलिका
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की
नारळ वर येत, नारळ वर येत वाटकवाले थांबा.
जय मारुद्र.
जय, हनुमान की जय.
जेवण करून जावा, सोडायला लावतो बिटरगाव बसतो.
मार्गी
देवकऱ्याला भेटलं,
घेतलं नाही त्याने मला.
येता सत्वर आश्चर्य वर्तले थोर.
देवकऱ्याला गाडीवर होतो मी, तुम्हाला गाडीवर घेतलं होतं देवकऱ्याला. जेवण करून जावा, बिटरगाव
बाण पातला
एकले नाही तर ह्याच्या संग एक
पर्यंत सोड.
एकोत्तर ती सुंदर
माणूस आहे.
हो बघ, या ठिकाणी गोड संवाद आहे.
नामायुक्त.
कथा परिस्तर रामायण पूर्वज उतरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उदरी जाण त्रिजगती.
बरं बघू कुणाला ते सोडायला लावतो, जेवण करून जावा.
माय बापा, रामप्रभूची कथा आहे. आपण इथं कथा ऐकल्याच्या नंतर आपला उद्धार आहे, अवतीन जगाचा उद्धार आहे. हा बाजूला जाऊ द्या, परंतु आपल्या पूर्वजाचा उद्धार आहे अशी रामकथा चालू आहे.
देतो वर यायचं.
काय सांगू लागले या ठिकाणी रामप्रभूला मारुती म्हणू लागले, भगवंता लवकरात लवकर येत होतो, परंतु बाण आला आणि बाण उडू लागला, मी विस्मित झालो भगवंता, मला काही कळालं नाही.
बाणी रामनाम देखता ती विस्मय झाला चित्ता.
वा
नामी अनुसरोणी तत्वता गेलो
हो बघ, या
घेतो पाच
रघुनाथा बाण संगे.
ठिकाणी रामप्रभू मी एक किंकर आहे, पाले खैर वानर आहे. बाण कशाचा होता?
नाही नाही नाही, मला खरंच साखर व्हायला तुम्ही बोलता नाही,
बाण लोखंडी नव्हता, प्लास्टिक नव्हता, राम नामांकित बाण होता. बाण इथं आला दिवा, मला वाटलं तू बाण तुम्ही पाठीलेला आहे म्हणून भगवंत बाणाच्या पाठीमागे गेलो. मी या ठिकाणी बोललो भगवंता, असं त्या ठिकाणी म्हणू लागले मारुतराय.
मी विवेकी पाले खाईर मरकट नेने विचार. भुलविले अंतर गेलो सत्वर बाणा संगे.
हो बघ, या ठिकाणी काय वर्णन आहे. बुद्धिमत्ता वरिष्ठम मनोजव मारुतुल्य वेगम, अशी मारुत या बुद्धीमध्ये या ठिकाणी चतुर आहे. तरी सुद्धा म्हणू लागले भगवंता मी एक पाहिले खैर मरकट आहे बर का, मी वेड आहे, मला काही कळलं नाही भगवंता. या बाणाच्या पाठीमागे गेलो देवा, मी बोललो भगवंता मला माफ करावं.
नामी चित्त वेदले पाही निज कार्याचा आठव नाही. पुढे पूर्व देखिले काही ते तुझे पायी निवेदू.
हो बघ, या ठिकाणी भगवंता अहो काय झालं, नामी चित्त गुंतलं माझं. मायबाप या ठिकाणी देवाचं नामश्रवण करा बर का. आता तरी हाच उपदेश नका करू नास आयुष्याचा. आयुष्य आपलं देह मार्गाला लावा, परमात्माला लावा, नाही तर अवघड आहे. आपला जन्म ज्यावेळेस पाप पुण्य एक तराजूर होतं तेव्हा जन्म मिळतो. मारुतराय म्हणू लागले देवा नामामध्ये वेडा झालो, मला काही कळलं नाही, मागला नाही पुढला नाही विसर. देवा बघितलं काय ठाण मानगुण लक्षण, तुमच्यासारखाच माणूस इथं होता. कोण होता?
बाणांसवे पर्वता सहित आलो नंदी ग्रामा त्वरित.
देखिला बंधू भरत जैसा मूर्तिमंत श्रीराम.
हो बघ या ठिकाणी देवा काय झालं? अहो या रामनामाच्या बाणाच्या पाठीमाग लागलो हो मी आणि या नंदीग्रामामध्ये गेलो. हा गेलो तर काय त्या ठिकाणी ठाण मान गुण लक्षण, दिसायला तसाच बोलायला तसाच. अहो मग तुमच्यासारखा शम टू शम मी काय बघितलं, रामपूर इथं कसं काय आले असं त्या ठिकाणी विस्मित झालो. भगवंता मी पाहिले काय रे, मला माफ करा बरं का देवा.
राम भ्रमे भ्रमले माझे चित्त, क्रोधावेश आला तेथ.
वा रे वा.
सौमित्र सांडोणी त्वरित येथे रघुनाथ का आला.
हो बघ या ठिकाणी अहो राम ब्रह्मे ब्रह्मले चित्त, माझं चित्त भटकून गेलं या ठिकाणी, काहीच कळना झालं. माझ्या जिभेला एकच चाळा लागला राम नामाचा, दुसरा चाळाच नाही. काम करताना राम, बसताना राम, झोपताना राम. अहो या वेडा झालो ना मी या ठिकाणी, राग राग या ठिकाणी बोललो भगवंता, जी काही पण बोललो देवा माफी असाय बरं का, असं त्या ठिकाणी मारुतराय म्हणू लागले.
अविचारी मी वानर बोल बोलिलो खडतर, अति तिखट वाग्वज्रंते रघुवीर क्षमा करो.
हो खर तर हो बघ या ठिकाणी रघुवीर क्षमा करू भगवंता, आमचं जर काही चुकलं असतं तर देवा माफ करा बरं का. एक पाहिले काय रे देवा, अहो राग राग काय बी बर बरगळलो ना मी, तू इथं कशाला आला, तुझं काय काम आहे देवा, अशी काही पण जे वाईट शब्द बोललो देवा मला माफ करा बरं का, असं त्या ठिकाणी मारुतराय म्हणू लागले.
भरत प्रेमाद्भुत प्रेमे लोभले से चित्त, देह गेह न सांभाळीत प्रेमे डुलत सर्वदा.
वा हो बघ या ठिकाणी भगवंता, अहो भरता भरतापशी काय आहे, अहो आप रामायण कशासाठी आहे, अहो भाऊ भावामध्ये कसं राहायचं आहे, परिवारामध्ये कसं राहायचं आहे, काहीतरी आपण आचरणामध्ये आणलं पाहिजे. वाचायचं ऐकायचं सोडून द्यायचं तसं नाही बाबा. अहो आचरणामध्ये आणा तुम्ही. मारुतराय म्हणू लागले, त्या भरतापाशी गेलो, अहो त्याचं प्रेम बघितलं, त्यांना प्रेमामध्ये आकळून टाकलं ना. देव कसा मिळतो, ज्ञानाने देव कळतो, पुण्याने देव या ठिकाणी आवडतो आणि भक्तीने देव आकळता येतो. मारुतराय म्हणू लागले या भरता भरताच्या प्रेमामध्ये आकळलं भगवंता, काही जर चुकलं असलं देवा तर क्षमा करावं बरं का.
धन्य भरताचे जीवित, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे व्रत राम सेवित सर्वदा.
वा रे वा. हो बघ या ठिकाणी काय म्हणू लागले, अहो धन्य कुणाला म्हणाव, धन्य कुणाला म्हणाव. अहो मारुतराय म्हणू लागले धन्य भरताचा भावार्थ. अहो ज्या देवावरती भाव आहे, अहो जो देव सर्वांना चलवतो, देव सर्वांचा आत्मा आहे, याच्यावरती भाव आहे. धन्य भरताचा भाव आहे, धन्य भरताचं व्रत आहे. व्रत कशाचं बी धरू नका, एकादशीपेक्षा कुठलंच व्रत मोठं नाही. अहो धन्य भरताचं व्रत आहे, शीळ या ठिकाणी धन्य आहे, असं त्या ठिकाणी म्हणू लागले.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान राम
वा रे वा.
हो बघ या ठिकाणी अहो कसं आहे भरताचं, अहो धन्य भरताचं जीवन आहे हो.
चिद्घना सेवी सर्वदा.
आपलं जीवन कसं राहावं? माणसं काय या ठिकाणी मेल्याच्या नंतर जगतात बरं का, माणसं कसे जगतात या ठिकाणी त्यांची कीर्ती राहते बरं का. धन्य भरताचं जीवन आहे, धन्य भरताचा भाव आहे, भरताचं धन्य धन्य ज्ञान आहे, असं त्या ठिकाणी मारुतराय म्हणू लागले.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इत्यर्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व चरणी.
हो बघ या ठिकाणी सर्व घटी रामप्रभूला बघायचं बरं का. भरताचा धन्य भाव आहे, भरताचा धन्य इत्यर्थ आहे. इत्यर्थ म्हणजे काय, जे काय करायचं आपल्याला या ठिकाणी रामप्रभूचं भजन करायचंय. अहो भजन पण धन्य आहे बरं का. काही लोक भजन करतात पर वेगळे यायचं बरं का, परंतु भरताचं धन्य पण या ठिकाणी भजन आहे, व्रत धन्य आहे.